सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय, चंद्रकांतनी समजावल्यावर सारंग पूजेसाठी तयार झालेला असतो. सावली आणि सारंग दोघे मिळून सत्यनारायणची पूजा संपन्न करतात. सावलीच्या घरचे सर्वजण आलेले असतात. त्यांचं आदरातिथ्य सर्व चंद्रकांतच बघत असतो. जयंती एक्स्ट्राची काहीतरी बडबड करत असते, परंतु तिला सखदेव समजावून सांगतो आणि गप्प करतो. मेहेंदळ्यांचा महाल बघून सावलीच्या घरचे खूपच थक्क झालेले असतात, परंतु त्यांना तिलोत्तमा काहीच बोलत नाही आणि योग्य तो त्यांना मान देत नाही. इकडे सावलीचे बाबा चंद्रकांतरावांना विनंती करतात की आम्ही सावलीला घेऊन जाऊ शकतो का, तशी रीतच आहे. ते म्हणल्यावर चंद्रकांत म्हणतात की तुम्ही अवश्य सावलीला घेऊन जाऊ शकता. ऐश्वर्याला ते सावलीला आणायला पाठवतात. ऐश्वर्या सावलीला धमकी देते की आता कायमचं इथून माहेरी निघून जायचं, परत माघारी अजिबात या घरामध्ये पाऊलसुद्धा टाकायचा नाहीस. अमृता तिला प्रेमाने समजावते आणि म्हणते, ऐश्वर्याचं तू काही मनावर घेऊ नकोस, तर मला पुन्हा तू या परत घरामध्ये पुन्हा तू हवी आहेस, असं प्रेमाने अमृता तिला समजावून सांगते. अमृता म्हणते की जायच्या अगोदर सारंगचा निरोप घे. म्हणल्याप्रमाणे सावली सारंगच्या रूममध्ये जाते आणि त्याला म्हणते की माहेरी जायच्या अगोदर नवऱ्याच्या पाया पडायची रीत असते. परंतु सारंग तिला म्हणतो की मी तुझा कुणीही लागत नाही, तुझं आणि माझं नातं काहीच नाही आहे आणि भविष्यातसुद्धा आपल्यामध्ये काहीच नातं निर्माण होऊ शकत नाही, एवढं लक्षात ठेव. असं म्हणल्यावर सावलीला फार वाईट वाटतं आणि ती जायला निघते. तेवढ्यात ती सारंगच्या चपलांच्या पाया पडते आणि हे पाहून सारंग थोडासा भावूक झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. सावलीच्या अशा प्रेमळ आणि गोड वागणुकीमुळे सारंगच्या मनात हळूहळू प्रेम नक्कीच निर्माण होणार, हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.